नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर संध्याकाळ झाली आणि हे सगळे वरती झोपायला पण गेलेत. पोरी हे बसले माझं, थोडीशी भांडे राहिले धुयची, भांडे धुयच्यात आहेत. स्वयंपाक काय आज नव्हता. आज ह्यांच्या काय लक्षात आलं काय माहिती, येताना वडापाव वगैरे घेऊन आले होते. अनुष्का खाली खाली काय म्हणते अनु,
काय?
झोपली होती?
हम्म.
हां, लय लवकर गाज वरती गेला तुम्ही.
नाही, ते पेपर आहे तर लवकर उठायला लागेल.
उद्या पेपर आहेत, लवकर उठा. नुसता जीव आरी पाडत राहते सारखा. तिला लय टेन्शन येतं पेपराला, है ना?
नाही येत इतकं आता.
नाही येत ना? झोपा मग. सकाळ साडे नऊला जायचं आहे, सकाळ साडे नऊला पेपर आहे.
थोडासाच पेपर असतो, वीस मार्काचा. नाही, नऊला पेपर आहे.
साडेआठलाच जायचं आहे मग तर बाबा. डबा किती सुटणार कितीला?
डबल सुटणार अकराला.
नऊ दहा आणि अकरा सुटले की घरी.
हम्म.
बरं चालतंय.
हम्म.
चला तर बाईचं काय चाललंय बघून येऊया. तिकडं गेली नाही दिवस मावळल्यापासून, है ना? यायचं तुला?
हम्म, समजा.
चल जा. भांडी धुयचेत पण आले धु, जाऊन येऊ आधी तिकडं. तिकडं नाही गेले आम्हाला करमत नाही. बऱ्याच जणांच्या पोटात दुखतं मी तिकडं असल्या, तिकडं बघितल्या आहे का नाही अनु? नाही माहिती होय तुला? तर चला काय चाललंय बघूया. असू द्या, असतात एक दोन वराट्यात बोंबालत्यात, नाही लक्ष द्यायचं आहे की नाही? शांत शांत वाटतंय सगळं. छानपैकी चुलीत कसला हार पडलाय बघा. भाकरी केल्या तर इथं बाईनी चुलीवरती, तर छान असा हार पडलाय. कसा दिसतोय निखारा निसता. त्याच्यावरती दूध मांडले आणि बसले आपले मी अशी.
फोन लाव मला चार्जिंगला.
तिकडं बाईची गॅसवर भाजी चालली, तर असू द्या.
नको रे, नको रे. लाव फोन चार्जिंगला.
इथं काय एवढं दिसत नाही चांगलं, असू द्या.
पेपरमध्ये डोकं चालायचं नाही. नाही, काळ दिसतंय अगं. काय ते त्याला मागच्याच कॅमेरा व्हिडिओ काढायला लागतो, तसं दिसत नाही.
हां, इथं जरासा अंधार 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 दिसतं.
ते बलमच पांढराच आहे, पण ते तसंच दिसतं.
अनुष्का पण आली माझ्याबरोबर. काय म्हणते अनु?
काय नाही.
काय नाही, काहीतरी म्हण. Good night, sweet dream, take care.
Good night, sweet dream, take care.
तिला येतं वय म्हणा.
<laughs> आज उद्या तर आपला आपला छोटासाच व्हिडिओ. आमच्या आत्या नाही तर आत्या गेल्या तिकडे जागरण आहे, ती भाकरी करायला गेल्या होत्या, ती थांबल्यात तिथंच. मग आता काय असतं ग गाणं हे असतं आहे का नाही
हम्म. काय काय हाय आता काय माहिती.
ते जागरण गोंधळाचं हे असतं, ती वाघ्या मुरळी तसलं ना.
जागराचं गाणं असतोय.
तीच की. हम्म.
हां, मग ते ते बघायला थांबल्या, थांबतील आणि येतील मग.
येते उशिरा दहा वाजतो.
उशिरा येतील दहा वाजता. बाय सगळ्यांना, गुड नाईट. छोटासा व्हिडिओ आपला. Bye bye.